काँग्रेस नेते राहुल गांधी हे सध्या चर्चेत आहेत, कारण त्यांनी रायबरेलीचं खासदार होणं स्वीकारलंय आणि wayanad जो काँग्रेसचा हक्काचा बालेकिल्ला होता तो मात्र त्यांनी सोडून देण्याची तयारी दाखवली आणि तसा निर्णय काँग्रेस पक्षानं घेतलाय. त्यामुळे आता राहुल गांधी हे रायबरेलीचे खासदार असतील, त्या एका मतदारसंघाचं ते प्रतिनिधित्व करतील. पण राहुल गांधींनी हा निर्णय का घेतला? म्हणजे wayanad सोडण्याचं राहुल गांधींनी कसं स्वीकारलं आणि रायबरेली मतदारसंघाला का निवडलं? यामागे काँग्रेस पक्षाची रणनीती काय असू शकते, त्यामागची राजकीय गणितं, समीकरणं काय असतील, ते 5 मुद्द्यांच्या आधारे आपण समजून घेणार आहोत. त्यामुळे आता हा मुद्दा समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हो, महत्त्वाची आठवण, आपण अजूनही सकाळचं YouTube channel subscribe केलं नसेल तर ते आवर्जून करा. आता मुद्द्याकडे येऊयात. राहुल गांधींनी wayanad सोडून रायबरेलीच का निवडलं, तर ते समजून घेण्यासाठी आपल्याला 5 वर्ष मागे जावं लागेल. ते म्हणजे 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये. म्हणजे 2019मध्ये राहुल गांधी 2 लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढले होते. एक म्हणजे wayanad, जो त्यांचा हक्काचा आणि काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो, आणि दुसरा मतदारसंघ म्हणजे अमेठी, जिथून भाजपा नेत्या स्मृती इराणी यांनी त्यांचा पराभव केला होता. पण आता 5 वर्षांनी अमेठीतलं चित्र बदललंय. राहुल गांधींनी स्मृती इराणींविरुद्ध वेगळाच डाव केला. तो म्हणजे एक तर पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी तो मतदारसंघ सोडला आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी आपल्या एका कट्टर समर्थकाकडून स्मृती इराणींचा पराभव केला आणि मग स्वतः रायबरेलीतून लोकसभेच्या रिंगणात उतरले. बरं, इथून ते 3,90,000च्या मताधिक्यानं जिंकून आलेत आणि केरळातल्या वायनाडमधून त्यांनी 3,64,000च्या मताधिक्यानं विजय मिळवलाय. खरं तर यंदाची लोकसभा निवडणूक काँग्रेस पक्षासाठी अत्यंत महत्त्वाची आणि निर्णायक होती. म्हणजे एकीकडे पंतप्रधान मोदी वाराणसीतून केवळ 1.5 लाख मतांच्या फरकानं निवडून आलेत, पण तिथे काँग्रेस नेते राहुल गांधी मात्र wayanad आणि रायबरेली या दोन्ही मतदारसंघात त्यांनी घसघशीत मतं मिळवली आहेत आणि ते विजयी झालेत. त्यामुळे आता राहुल गांधी कुठला मतदारसंघ सोडणार याविषयी प्रचंड खल झाला आणि त्यानंतर वायनाडमधून राहुल गांधी खासदारकीचा राजीनामा देतील असा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे 2019 आणि आता 2024 मध्ये भक्कम साथ देणारा wayanad मतदारसंघ राहुल गांधींनी का सोडला आणि रायबरेलीचाच का विचार केला असेल? त्यातला पहिला मुद्दा म्हणजे काँग्रेसचा बालेकिल्ला पुन्हा बळकवण्याचा प्रयत्न राहुल गांधींनी केलाय का, हा सवाल उपस्थित होण्यामागचं कारण म्हणजे रायबरेली हा लोकसभा मतदारसंघ येतो उत्तर प्रदेशात. यंदा काँग्रेसला उत्तर प्रदेशात 6 जागांवर विजय मिळवता आलाय. म्हणजे मागे 2019च्या निवडणुकीत काँग्रेसला फक्त रायबरेलीतून एकाच जागी विजय मिळाला होता, पण यंदा इंडिया आघाडीला उत्तर प्रदेशात एकूण 43 जागांवर विजय मिळालाय. त्यात समाजवादी पक्षाच्या 37 जागा आणि काँग्रेसच्या 6 जागा, त्यामुळे एकूण 43 जागांवर इंडिया आघाडीला यश मिळालंय. तर 2019 मध्ये एनडीएनं 80 पैकी 62 जागा जिंकल्या होत्या. यंदा चित्र उलटंय. एनडीएला फक्त 36 जागांवर आपले खासदार निवडून आणता आलेत. त्यातले भाजपचे 33, राष्ट्रीय लोकदलाचे 2 आणि अपना दल यांचा 1 खासदार निवडून आलाय. त्यामुळे उत्तर प्रदेशातील समाजवादी पक्षाची साथ ही काँग्रेसच्या चांगलीच पथ्यावर पडलेली दिसते आणि सपासोबतच काँग्रेसच्या मतांची टक्केवारी सुद्धा यंदाच्या लोकसभा निवडणुकीत वाढलेली दिसली आणि 2029ला ही मतांची टक्केवारी आणखी वाढू शकते असा काँग्रेस श्रेष्ठींना विश्वास आहे. त्यातच देशात सत्ता स्थापनेसाठी उत्तर प्रदेश हे अत्यंत महत्त्वाचं राज्य आहे, कारण या एका राज्यातून सर्वाधिक खासदार म्हणजे 80 खासदार संसदेत जातात. त्यामुळे या राज्यावर आपला प्रभाव असावा, आपलं वर्चस्व असावं या हेतूनं काँग्रेस पक्षानं राहुल गांधींसाठी रायबरेली मतदारसंघ निवडला असावा असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. आता दुसरा मुद्दा म्हणजे शंभरी लाभली आणि आक्रमकता आली. म्हणजे लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडीला देशभरात चांगलं यश मिळालंय. काँग्रेस पक्षाला शंभरी ओलांडता आलेली नसली तरी काँग्रेस पक्षाला यंदाच्या निवडणुकीत मतदारांनी चांगला कल दिलाय आणि 99 खासदार हे काँग्रेसचे निवडून आलेत आणि महाराष्ट्रातल्या सांगलीतले विशाल पाटील जे अपक्ष निवडणूक लढले होते त्यांनी सुद्धा काँग्रेस पक्षाला आपला पाठिंबा दिलाय. त्यामुळे जर एकूण गणित करायचं झालं तर काँग्रेसची संख्या ही 100 होते. त्यामुळे काँग्रेस पक्षात यंदा उत्साहाचं वातावरण आहे. कायम संयमी असणारी काँग्रेस आता मात्र आक्रमक झालेली दिसते. उत्तर प्रदेशात पुन्हा वर्चस्व मिळवायचं असेल तर काँग्रेसनं त्या उद्देशानं रायबरेली मतदारसंघ आपल्याकडे ठेवून एक प्रकारे हे पाऊल उचललं असेल असं मानलं जात आहे. आता महाराष्ट्रात सांगायचं झालं तर काँग्रेसला 48 पैकी 13 जागा मिळाल्यात, म्हणजे महाराष्ट्रात काँग्रेस हा सर्वाधिक जागा जिंकणारा पक्ष आहे. उत्तर प्रदेश आणि राजस्थानात मिळालेल्या यशामुळे सुद्धा काँग्रेस पक्षात एक चांगलं उत्साहाचं वातावरण आहे. त्यामुळे संयमी काँग्रेस आता मोदी आणि NDA विरुद्ध आक्रमक पवित्रा घेताना दिसतेय. त्यामुळे भाजपशी दोन हात करण्यासाठी रायबरेली सोबतच उत्तर प्रदेशात आपलं स्थान टिकवून ठेवण्याची गरज काँग्रेस पक्षाला वाटली असावी अशी सुद्धा चर्चा आहे. आता तिसरा मुद्दा, उत्तर प्रदेशच का हवा? खरं तर आधी सांगितल्याप्रमाणे संसदेत सत्ता हवी असेल तर त्यासाठी आपल्याला युपीतून जाता येतं, म्हणजे केंद्रातल्या सत्तेचा मार्ग उत्तर प्रदेशातून जातो अशी म्हण राजकीय वर्तुळात प्रचलित आहे. कारण उत्तर प्रदेशात जो पक्ष बलवान त्याची केंद्रात सत्तेत येण्याची शक्यता अधिक असते. म्हणजे आतापर्यंतच्या निवडणुकीचा इतिहास तसं सांगतो. त्यामुळे आता 2024 तर गेली, पण 2029ला देशात केंद्रात सत्तापालट करायचा असेल तर काँग्रेस पक्षाला आणि राहुल गांधींना उत्तर प्रदेशात आपलं ठाण मांडणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यातच यंदाच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाला ज्या 6 जागा मिळाल्या ते सुद्धा पक्षासाठी खूप सकारात्मक चित्र असल्याचं बोललं जात आहे, कारण त्यांच्यासोबत असणाऱ्या समाजवादी पक्षानं भाजपला मागे टाकत 37 जागा जिंकल्यात. त्यामुळे सक्षम साथीदारासोबत पक्ष संघटन वाढवण्यासाठी आणि 2029ला म्हणावा असा पक्षाला अपेक्षित असा निकाल आणि केंद्रात सत्तापालट होण्यासाठी उत्तर प्रदेश हवा असल्याचं बोललं जातं. चौथा मुद्दा म्हणजे काँग्रेसला हार्टलँड जिंकावं लागणार. 2024ची निवडणूक झाली त्यात काँग्रेसनं सेंचुरी तर गाठली, म्हणजे तुम्ही म्हणाल 99 जागा, मी आधी सांगितल्याप्रमाणे सांगलीची एक जागा जी विशाल पाटलांनी अपक्ष म्हणून लढली आणि त्यांनी पुढे काँग्रेसला समर्थन दिलं, त्यामुळे एक प्रकारे ही काँग्रेसची सेंचुरी झाली असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आता येऊयात मुद्द्यावर, म्हणजे काँग्रेसला हार्टलँड जिंकावं लागणार म्हणजे काय, तर हिंदी भाषिकांची राज्य काँग्रेसला आपल्या ताब्यात घ्यावी लागतील, म्हणजे तिथे आपल्या पक्षाला आणखी मजबूत करावं लागेल, आपले लोकप्रतिनिधी कसे निवडून येतील त्यासाठी त्यांना प्रयत्न करावे लागतील. आता त्यात कोणती राज्य येतात तर उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार, छत्तीसगड, झारखंड, हरियाणा, राजस्थान यामध्ये काँग्रेसला आपलं वर्चस्व सिद्ध करावं लागणार आहे आणि त्यासाठीच उत्तर प्रदेशात राहुल गांधींना एक प्रकारे पुढं केलं जात असावं अशी चर्चा आहे. कारण उत्तर प्रदेशातलं चित्र पाहूनच इतर राज्यांवर त्याचा परिणाम पाहायला मिळू शकतो, हे सुद्धा काँग्रेस पक्षश्रेष्ठींची धारणा असू शकते. पाचवा मुद्दा आणि शेवटचा अत्यंत महत्त्वाचा तो म्हणजे वायनाडचा बालेकिल्ला हा राहुल गांधींनी सोडलाय आणि तो priyanka gandhi शाबूत ठेवणार का? खरं तर केरळ हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. यंदा केरळातून 20 पैकी 14 जागांवर काँग्रेसचे खासदार निवडून गेलेत आणि काँग्रेसचा सहकारी असलेल्या IUML म्हणजेच इंडियन युनियन मुस्लिम लीगचे 2 खासदार गेलेत. त्यामुळे पुन्हा एकदा इंडिया आघाडीचं इथं वर्चस्व आहे. त्यातच 2 वर्षांनी केरळात विधानसभा निवडणुका होत आहेत. त्यामुळे राहुल गांधींनी जरी wayanad सोडलं तरी 2026च्या विधानसभा निवडणुकांमध्ये काँग्रेस सत्तेत येईल अशी आताची तरी परिस्थिती आणि पक्षश्रेष्ठींनाही तशी आशा आहे. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रियंका गांधींना या जागेवरून लोकसभेच्या पोटनिवडणुकीत उतरून ही जागा काँग्रेसच्याच ताब्यात ठेवण्याचा काँग्रेसचा डाव सुद्धा आहे. आता त्यामुळे प्रियंका गांधींच्या केरळातील एंट्रीचा सुद्धा काँग्रेस पक्षाला येत्या 2026च्या विधानसभा निवडणुकीत फायदा होईल असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता राहुल गांधींनी wayanad सोडून रायबरेलीच का निवडली त्यामागची उत्तरं सांगण्याचा हा एक प्रयत्न होता. आपल्याला याविषयी काय वाटतं आपली मतं कमेंट करून जरूर सांगा आणि राजकीय घडामोडींविषयी बातम्या वाचण्यासाठी esakal.comला भेट द्यायला विसरू नका. सकाळचं यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा. हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.